लक्ष्मी निवास या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला खूपच खतरनाक असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता भावना आणि सिद्धूचं लग्न झालेलं असतं आणि सिद्धू आता भावनाला आणि आनंदीला घेऊन आता गाडे पाटलांच्या घरामध्ये तो गृहप्रवेश करणार असतो. सिद्धू खूप खुश असतो. तो म्हणत असतो की मी आजपर्यंत फक्त स्वप्नच पाहिलं होतं की भावना मॅडमला माझी बायको आणि गाडे पाटील या घराण्याची सून म्हणून या घरामध्ये आणायचं, पण ते माझं स्वप्न आज सत्यामध्ये उतरत आहे. त्याने आनंदीला कडेवर घेतलेलं असतं आणि तो भावनाच्या हाताला धरून आता घरामध्ये तो भावनाला आणि आनंदीला घेऊन येणारच असतो. तेवढ्यात घरातनं आजी, गाडे पाटील, सिंचना आणि रेणुका अगदी रागारागात दरवाजात येऊन थांबतात. पुढे रेणुका म्हणते की थांब सिद्धू, तू आत्ता भावनाला आणि आनंदीला घेऊन या घरामध्ये येऊ शकत नाही. तुला जर भावनाला आनंदीसोबत या घरामध्ये आणायचं असेल तर तुला माझ्या प्रेत ओलांडून जावं लागेल. मी आता इथे झोपणार आहे आणि मी आत्ताच्या आत्ता प्रेत माझं ओलांडूनच तुला आनंदीला या घरामध्ये घेऊन यावं लागेल आणि ही वेळ सिद्धू तूच माझ्यावर आणलेली आहेस. तुझ्या असल्या वागणुकीमुळंच मला आज हे कठोरतेचं पाऊल उचलावं लागत आहे. हे ऐकल्यावर भावनाला आणि आनंदीला धक्का बसतो आहे. म्हणजे रेणुकाने आता आनंदीला घरामध्ये घ्यायला अगदी स्पष्टपणे नकार दिलेला असतो. आजीने रेणुकाचे कान भरलेले असतात, त्यामुळे रेणुकाने हा अगदी कठोर असा पवित्रा घेतलेला आहे की ती भावनाला घरात घ्यायला तयार आहे, परंतु ती आज आनंदीला अजिबात या घरामध्ये घेणार नाही आहे, कारण आनंदीचा आपल्या घराशी आणि कोणाशी काहीही संबंध नाही आहे. त्याच्यामुळे काय आता भावना आनंदीला सोडून सिद्धूच्या घरामध्ये सिद्धूची बायको म्हणून प्रवेश करणार का आणि मग आनंदीला ती असंच वाऱ्यावर सोडून देणार का? आता भावना आणि सिद्धूचा रेणुकाच्या या निर्णयावर काय ठाम निर्णय असेल हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये नक्कीच पाहायला मिळेल.